मित्रांनो, कर्जत तालुक्यातील भालिवडी गावाचे ग्रामदैवत आई गारुदेवीचा श्री दत्त जयंती निमित्तानं एक मोठा उत्सव असतो. या उत्सवानिमित्त श्री दत्त जयंतीच्या दिवसापासून पुढे 8 दिवसांसाठी गारुदेवीच्या प्रांगणामध्ये भव्यदिव्य अशी यात्रा भरली जाते. यावेळी संपूर्ण पंचक्रोशीतील भाविक भक्त आई गारुदेवीच्या दर्शनाला येतात आणि या यात्रेचा आनंद लुटतात. अशाच या यात्रेची सफर आपण आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रणीत आणि तुम्ही पाहताय travelbival. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, आजच्या या भालिवडी यात्रेला सुरुवात करूया. मित्रांनो, भालिवडी गावचे आणि संपूर्ण पंचक्रोशीचे ग्रामदैवत असलेली आई गारुदेवीचं हे मंदिर आणि याच मंदिराच्या प्रांगणात भरलेली ही भालिवडीची यात्रा. आई गारुदेवीच्या चरणी नतमस्तक झालो, आई गारुदेवीचं दर्शन घेतलं आणि यात्रेला सुरुवात केली. आई गारुदेवीच्या प्रांगणातच भरलेले या यात्रेत विविध प्रकारचे दुकाने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे सगळं कटलरीचं दुकान आहे मित्रांनो. इथे मुलींची गर्दी तुम्ही पाहू शकता. कटलरीच्या दुकानाच्या समोरच आपल्याला काय मिळतं इथे पाहायला, घरगुती वस्तू आहेत मित्रांनो. गाळणी, डबे छोटे छोटे, चाळणी वगैरे आहेत. इथे कॅप, गॉगल वगैरे पाहायला मिळतात. इथे मावशींकडे फुगे आहेत आणि या साईडला लेडीज जेंट्स वॉचेस आहेत आणि इकडे सगळं रांगोळीचे इक्विपमेंट आहेत. इथे पण खेळणी आपल्याला पाहायला मिळतात. खेळण्यांची दुकानं भरपूर आहेत. इथे सुद्धा घरगुती वस्तू आहेत आणि इथे सगळं कटलरी सामान आहे. ही संपूर्ण लाईन खेळण्यांच्याच दुकानाची आहे मित्रांनो. या ठिकाणी वेगवेगळ्या धातूंची कडे, रिंग, चैन वगैरे पाहायला मिळतात. काय काय आपल्याकडे? मंचुरियन, वडापाव.
शाळेतल्या मुलांसाठी स्कीम आहे 10 रुपये.
अरे वा, स्पेशल स्कीम, 10 रुपये वडापाव. ओके, किती वर्षापासून दुकान आहे?
5 वर्ष झाली.
5 वर्ष भालिवडी यात्रेत. क्या बात आहे. इकडे आमच्या गावचे करुणक काका आहेत. काका, किती वर्ष झाली आपल्याला? 30 वर्ष. काय बात. काय काय आपल्याकडे?
अच्छा, अरे वा, काय बात आहे, जबरदस्त. इकडे मित्रांनो पाहू शकता लहान मुलांचा खेळण्याचा प्रकार आहे, घसरगुंडी टाईप, याला मिकी माऊस बोलतात. बघूया यांना किती प्राईज आहे याची. मिकी माऊस, मिकी माऊस फक्त 20 रुपये. क्या बात है, क्या बात है. जम्पिंग किती रुपये रे दादा? 20 रुपये. किती मिनटं? 5 मिनटं. क्या बात है. मित्रांनो इकडे सगळे रिजनेबल प्राईस असलेले आपल्याला पाहायला मिळते. हीच भालिवडी यात्रेची खासियत आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर इकडे मित्रांनो काही स्वीटची दुकाने पाहायला मिळतात. यातील हे एक दुकान खूप जुनं आहे. काका, किती वर्ष झाली आपल्या दुकानाला भालिवडी यात्रेत?
72, 72.
72, 72 इयर्स.
72.
क्या बात आहे. कोणी स्टार्ट केलं सुरुवातीला?
आजोबा आमचे बाबा मोठे, सगळ्यात मोठे.
तुमचे आजोबा. अरे बापरे, क्या बात आहे. 72 वर्षाची परंपरा चालवत आहे तुम्ही आज. एक नंबर.
आणि पाचवी पिढी.
पाचवी पिढी, एक नंबर. कसं वाटतंय भालिवडी यात्रेत, कसा कसा सपोर्ट मिळतोय ग्राहकांचा? ग्राहकांचा सपोर्ट कसा आहे तुम्हाला?
एक दुकाने एक नंबर आहे आणि गिराईकही एक नंबर आहे आमचं.
एक नंबर आहे ना? या दुकान तर दिसतंय तुमचं एक नंबरच आहे आणि ग्राहक वर्ग पण भरपूर आहे इथे.
आणि आयटम पण सगळं फ्रेश,
सगळा फ्रेश माल मिळतो. एक नंबर, एक नंबर.
टोटल फ्रेश.
चला, अशीच तुमची 72 वर्षाची परंपरा अशीच पुढे अजरामर राहो. वर्षानुवर्ष तुम्ही भालिवडी यात्रेमध्ये येत राहो. तुमचं स्वागत आहे आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. Okay, thank you. Shri Samarth Kripa juice centre. काय काय काका आपल्याकडे?
आमच्याकडे पायनॅपल ज्यूस आहे, ॲपल ज्यूस आहे, स्ट्रॉबेरी ज्यूस आहे,
बटरस्कॉच, लिंबू सरबत आहे. एक नंबर, जबरदस्त. आमच्या गावातलेच काका आहेत. श्री समर्थ कृपा ज्यूस सेंटर म्हणून आहे. आपण पाहू शकता इथे पायनॅपल ज्यूस, ॲपल ज्यूस, लिंबू सरबत, स्ट्रॉबेरी, बटरस्कॉच, कोकम सरबत. यानंतर इकडे पाहू शकतो आपण स्नॅक्स फूड आहे, चायनीज भेल, मंचुरियन वगैरेचा प्रकार. इथे काही मुलं चायनीज भेल खाताना दिसत आहेत. यानंतर आपण आलो आहे प्ले झोनमध्ये. 30 रुपयाला एक चान्स आणि 50 रुपयाला दोन.
तर द्या.
5च्या 5 ग्लास पडली पाहिजेत असा हा गेम. यानंतर इकडे आमची चिल्लर पार्टी एन्जॉय करताय की 50 रुपयाला 6 बॉल.
आणि इथे आमच्या चिल्लर पार्टीने काही बक्षिसंसुद्धा जिंकलेली आहेत. काय काय बक्षिसं आहेत? येस. पुढे रिंग थ्रोचा गेम पाहायला मिळतो मित्रांनो. 50 रुपयामध्ये 8 रिंग मिळतात. रिंग ज्यामध्ये पडेल ते बक्षीस आपलं असतं. असा हा गेमचा प्रकार एकंदरीत. त्यानंतर इकडे बलून शॉट्स आहेत, 30 रुपयामध्ये 10 चान्स. इकडे सुद्धा आमच्या चिल्लर पार्टीने एन्जॉय केलं. त्यानंतर इकडे पाहू शकता मित्रांनो, फिरत्या कपबशीचा प्रकार आहे. 50 रुपये ह्याची प्राईज आहे. यानंतर इकडे फिरत्या कारचा प्रकार आहे, याची सुद्धा 50 रुपये तिकीट आहे. आणि हा एक जबरदस्त प्रकार इथे पाहायला मिळतो, याची मात्र 70 रुपये प्राईज आहे. सगळ्यात जास्त याचीच प्राईज आहे. तर मित्रांनो, ही होती 8 दिवसांसाठी भरलेली bhaliwadi yatra. या यात्रेत तुम्ही कधी आलात का आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला दोन्ही कमेंट करून नक्की कळवा.